करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत gokul.
Gokul सोबत gokul.
Kolhapur जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ limited Kolhapur Gokul solar open access scheme अंतर्गत सहा पॉईंट पाच मेगावॅट क्षमतेचा सौर ऊर्जा प्रकल्प उभारणीसाठी सर्जन रियालिटीज प्रा लिमिटेड पुणे यांच्या करमाळा येथील सोलर पार्कमध्ये संघाने खरेदी केलेल्या अठरा एकर जागेचा भूमिपूजन समारंभ गोकुळचे संचालक अजित नरके व अभिजित तायशेटे यांच्या शुभ हस्ते व संचालक मंडळाच्या उपस्थितीत करमाळा, जिल्हा सोलापूर येथील संपन्न झाला. या प्रकल्पामुळे गोकुळ मुख्यालयाकडील वीज बिलामध्ये प्रतिवर्षी अंदाजे रुपये सहा पॉईंट पन्नास कोटी इतकी बचत होणार आहे. सदर प्रकल्प एकतीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पूर्णत्वास जाऊन ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून प्रत्यक्षात वीज निर्मिती सुरू होणार असल्याचे गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे यांनी सांगितले. याप्रसंगी संघाचे संचालक अभिजित तायशेटे, अजित नरके, शशिकांत पाटील चुयेकर, किसन चौगले, नंदकुमार ढेंगे, संभाजी पाटील, अमरसिंह पाटील, बयाजी शेळके, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, व्यवस्थापक अभियांत्रिकी प्रताप पडवळ, सहाय्यक व्यवस्थापक इलेक्ट्रिकल ए आर कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील तसेच सर्जन रियालिटीज प्रा लिमिटेड पुणेचे प्रतिनिधी राजेश बांदल, सतीश व्यवहारे व संघाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. आर के न्यूज प्रतिनिधी, kolhapur.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.